हे विषय तुमच्या कानावर सातत्यानं पडत असतात. मात्र मुंबई पुण्यापासून शेकडो किलोमीटर अंतरावरच्या खेड्यातील एका शाळेनं, तेही झेडपीच्या शाळेनं हे सर्व करून दाखवलंय. पाहूया पंकज क्षीरसागर यांचा स्पेशल रिपोर्ट. परभणीपासून 80 किलोमीटर अंतरावर असलेलं हे गवळी पिंपरी गाव. गाव तसं दुर्लक्षित, मात्र इथल्या जिल्हा परिषदेच्या या शाळेनं थेट मुंबई पुण्याच्या कॉन्व्हेंट सोबत स्पर्धा सुरू केली आहे. गावकरी आणि शिक्षकांनी एकत्र येऊन या शाळेचं रुपडं पालटून टाकलंय. विद्यार्थ्यांवरचा दप्तराचा बोजा कमी झालाय.
10 म्हणजे हे किती झालं? 12.
प्रोजेक्टच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जात आहे.
शाळेचा ड्रेस कोड पासून आम्ही या ठिकाणी बदल केलेला आहे. अतिशय आकर्षक ड्रेस कोड आणि त्याच्यानंतर आयडेंटिटी कार्ड, इतर जी काही आहेत ते आमच्या शाळेमध्ये आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे. आमच्या परिपाठामध्ये पासून आमची शाळेची जी दैनंदिनी आहे अतिशय सुंदर दैनंदिनी आहे. परिपाठामधले जे काही मुद्दे आहेत ते सुद्धा अतिशय सुंदर आहेत. आणि त्याच्यानंतर आमचा जो काही भविष्यामध्ये जो आमचा रोख आहे तर आम्हाला विद्यार्थ्याचं ओझं कमी करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही ई लर्निंगकडे वळत आहोत.
आमच्या शाळेची पूर्वी जी परिस्थिती होती एवढी बिकट होती की शाळेचं कुंपण नव्हतं, आतमध्ये जनावरं बांधायचे, जनावरांमधून इथे वाढवलं उकंडा, अशी परिस्थिती उकंड्यासारखी शाळेची असायची. आणि नंतर शाळा ज्यावेळेस आमच्या स्वतः हातात लागली तेव्हापासून शाळेची लर्निंग, विद्यार्थ्याची प्रगती झाली. विद्यार्थ्यांना बोर्डावर जे इंग्लिश बोर्ड असताना त्याच्यावर इंग्लिश वाचायला शिकता आलं आणि विद्यार्थी एवढा सुशिक्षित झाला की भरपूर शिक्षित झाला विद्यार्थी. आता कुठलाही विद्यार्थी 1 ते 7 मधला कुठलाही विद्यार्थी इंग्लिश वाचू शकतो सर.
शाळेत प्रवेश केल्यावर तुम्हाला कॉन्व्हेंटमध्ये आल्याचा भास होईल. भिंतीवर विविध स्लोगन, विज्ञान आणि इतिहासातील माहिती अशा आकर्षक पद्धतीनं देण्यात आली आहे. गणवेशापासून ते बेंच पर्यंत सर्वच हटके आहे.
C-O-C-K cock, C-O-C-K cock, F-O-O-L-I-S-H foolish.
E लर्निंगच्या साहाय्यानं इथले विद्यार्थी धडे गिरवतायत.
You will say, oh no, oh no, the sky is falling.
The sky is falling.
महत्वाचं म्हणजे विद्यार्थी फाड फाड इंग्रजी सुद्धा बोलतायत. तुम्हीच बघा.
One day the queen was taking a walk in her garden when she found a big beautiful golden feather. Then she met the old man. She said, "If you give me that feather, I will give you 3 big diamonds." "Sorry," said the queen. Then she met the little man. She said, "If you give me that feather, I will give you 3 big diamonds." I am on my Way, rushing to my school with the opening day. Holidays are over, but I am not so sad. New shoes, new bag, my uniform new, new book, new class, my unique class teacher too. So everything is new and good, good friend.
गावकऱ्यांची साथ आणि शिक्षकांची मेहनत यातून एका जिल्हा परिषदच्या दुर्लक्षित असलेल्या गावातील शाळा ई लर्निंगची सेवा सुरू करू शकते. हाच प्रयत्न जर शासकीय पातळीवर झाला तर न्यायालयाकडून राज्य शासनाला दप्तराचे ओझे कमी करण्यासंदर्भात फटकारण्याची वेळ कधीच येणार नाही.
हा, व्यवस्थित बघ.
या शाळेचा आदर्श जिल्ह्यातल्याच नव्हे तर राज्यातील इतर शाळांनी घेणं गरजेचं आहे. गावातच अशा प्रकारचं दर्जेदार शिक्षण मिळालं तर शहरातील कॉन्व्हेंटच्या आश्रयाला जाण्याची